नमस्कार, प्रादेशिक हवामान केंद्र नागपूरमध्ये आपलं स्वागत आहे. विदर्भासाठी दैनिक हवामान माहिती. सुरुवातीला सायनॉप्टिक माहिती बघू. 925 HPA चार्टमध्ये दाखवल्याप्रमाणे विदर्भावर येणारी हवा ही उत्तर पश्चिम दिशेने येत आहे. तसंच एक हलका चक्रवात कर्नाटकावर दिसत आहे आणि एक द्रोणिका मध्य प्रदेशपर्यंत, राजस्थान ते मध्य प्रदेशपर्यंत दिसत आहे. दुसऱ्या चार्टमध्ये दाखवल्याप्रमाणे विदर्भावर येणारी हवा ही उत्तर पश्चिम दिशेने येत आहे. तसेच एक हलका चक्रवात कर्नाटकावर दिसत आहे. पुढील 3 दिवस हवामानाचा अंदाज. पहिल्या दिवशी 10 मेला विदर्भामध्ये अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि वाशिम जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडायची शक्यता आहे. दुसऱ्या दिवशी 11 मेला नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात हलका स्वरूपाचा पाऊस तुरळक ठिकाणी पडण्याची शक्यता आहे. तिसऱ्या दिवशी 12 मेला वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात हलका ते मध्यम पावसाची विरळ ठिकाणी पडण्याची शक्यता आहे. आणि अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडायची शक्यता आहे. पुढील 3 दिवस हवामानाचा इशारा. पहिल्या दिवशी 10 मेला अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि वाशिम जिल्ह्यात विजांचा कडकडाट आणि सोसाट्याचा वारा 30 ते 40 किलोमीटर प्रति तास वाहण्याची शक्यता आहे. दुसऱ्या दिवशी 11 मेला नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात सोसाट्याचा वारा 30 ते 40 किलोमीटर प्रति तास आणि विजांचा कडकडाट होण्याची शक्यता आहे. तिसऱ्या दिवशी 12 मेला विदर्भामध्ये यवतमाळ आणि चंद्रपूर जिल्ह्यात गारपीट होण्याची शक्यता आहे. तसेच सर्व जिल्ह्यांमध्ये सोसाट्याचा वारा 40 ते 50 किलोमीटर प्रति तास आणि गारपीट आणि विजांचा कडकडाट होण्याची शक्यता आहे. स्थानिक शहर हवामानाचा अंदाज सविस्तरपणे चार्टमध्ये दिलेला आहे. कमाल तापमान पुढील 48 तासात कमाल तापमानात 2 ते 4 अंश सेल्सिअसनी घसरण होईल. त्यानंतर दिवसात कमाल तापमानात कोणताही मोठा बदल होणार नाही. हवामान माहितीसाठी इंस्टाग्राम, ट्विटर आणि यूट्यूबवर हवामान माहिती बघू शकता. धन्यवाद.